भारताच्या सुरक्षेला सगळ्यात मोठं आव्हान जमिनीवरून नाही, आकाशातूनही नाही, तर येतंय समुद्रातून. कारण समुद्रावर नियंत्रण म्हणजे भविष्यातल्या जागतिक राजकारणाची किल्ली आपल्या हातात येणं होय. आणि आज या महासागरात भारतासमोर उभं राहतंय एक जुनं पण नव्या रूपातलं आव्हान, हँगोर. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये पाकिस्तानकडे असलेली पी एन एस हँगोर पाणबुडी अरबी समुद्रात शिरली. तिने भारतीय युद्धनौका बुडवली. या घटनेत एकशे शहात्तर भारतीय जवान शहीद झाले. भारतीय नौदलाच्या इतिहासातील सर्वात मोठा धक्का. आजही ती जखम ताजी आहे. आज चोपन्न वर्षानंतर पुन्हा एकदा हँगोर हे नाव भारताच्या सुरक्षेला आव्हान देते. दोन हजार पंधरामध्ये पाकिस्तानने चीनसोबत पाच अब्ज डॉलरचा करार केला होता. त्या अंतर्गत आठ हँगोर क्लास पाणबुड्या पाकिस्तानला मिळणार आहेत. त्यापैकी तिसरी पाणबुडी नुकतीच चीनने पाकिस्तानला सुपूर्द केली. हँगोर क्लास म्हणजे type zero three nine A Yuan class C export आवृत्ती. यात स्टेल्थ तंत्रज्ञान, अत्याधुनिक सेन्सर आणि लांब पल्ल्याचे टॉर्पेडो आहेत. म्हणजे समुद्राखाली लपून कोणत्याही वेळी हल्ला करण्याची प्रचंड क्षमता वाढली आहे पाकिस्तानची. याचा थेट अर्थ भारताच्या किनारपट्ट्या, व्यापारी जहाजं आणि नौदलाचे तळ आता जास्त धोक्यात आले आहेत. पाकिस्तानच्या तब्बल ऐंशी टक्के शस्त्रास्त्र चीनकडून येत असतात. म्हणून ही पाणबुडी फक्त पाकिस्तानची ताकद नाही, तर चीन पाक युतीचं ठोस प्रतीक आहे. भारतीय महासागरात या दोघांचं वाढतं बळ भारतासाठी एक मोठं स्ट्रॅटेजिक आव्हान असू शकतं. भारताकडे I N S अरिहंतपासून कलवरी क्लास पाणबुडीपर्यंत अत्याधुनिक नौदल क्षमता आहे. भारतीय नौदल हे जगातलं एक बलाढ्य शक्तिस्थान मानलं जातं. पण महासागरातलं हे नवीन समीकरण भारताला अधिक सगज, अधिक स्ट्रॅटेजिक आणि अधिक आक्रमक धोरण स्वीकारायला भाग पाडणार आहे. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये हँगोरने I N S बुडवली होती. आज दोन हजार पंचवीसमध्ये पुन्हा एकदा नवीन हँगोर पाकिस्तानच्याकडे येते. फरक इतकाच, आता तिच्या मागे थेट चीन उभा आहे. मग प्रश्न असा, एकोणीसशे एकाहत्तरचा समुद्र भारतासाठी बलिदानाची कहाणी ठरला. दोन हजार पंचवीसचा समुद्र काय ठरणार? नव्या विजयाचा अध्याय की पुन्हा एका जखमेची आठवण? मित्रांनो, पाकिस्तानच्या नव्या शस्त्रसाठ्यासमोर भारताची तयारी कशी असावी? कमेंट करून कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.